नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण आलोय डोंगरगावमध्ये. तर मकाच्या प्लॉटवरती मागच्या 3 तारखेला, मागच्या रविवारी आपण ह्या प्लॉटवरती Zenox मारताना एक व्हिडिओ बनवला होता. तर त्याचे परत काय रिझल्ट वगैरे येतात त्यासाठी ते आपण आधीच व्हिडिओ बनवला होता. ती व्हिडिओ आपण युट्यूबला टाकलेला आहे. तर त्याची लिंक बायोमध्ये दिलेली आहे, ती एकदा तुम्ही लिंक व्हिडिओ बघा जाऊन, तर तुम्हाला ते समजून जाईल की बाबा काय रिझल्ट आहे वगैरे कसे. तर आज बरोबर 7 दिवस झाले प्लॉटला, मागच्या रविवारी मारलं होतं. तर 7 दिवसानंतर आपण ज्यावेळी प्लॉटवरती आलो, मागच्या प्लॉट आणि आताच्या प्लॉटमध्ये खूप फरक आहे. एकदम काळोखी, एकदम समान असा एकदम टॉपमध्ये प्लॉट आहे. एकदम म्हणजे एकदम काळोखी, पानाची साईज, हाईट एकदम बेस्ट आहे. आणि महत्वाचा विषय म्हणजे सतत आता Zenox मारल्यापासून 7 दिवस झाला कंटिन्यू पाऊस चालू आहे, तरी सुद्धा कुठेही पानाची काळोखी वगैरे कमी नाही झालेली. एकदम म्हणजे टॉपमध्ये एकदम बेस्ट आहे. तर आपण जरा ह्यांच्याशी जाणून घेऊया रिझल्ट कसे आहेत. तुमचं नाव?
नमस्कार, मी ऋषिकेश शिवाजी जगदाळे, डोंगरगाव, मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर 9960966406. तर आम्ही हे प्रोडक्ट वापरलं आणि 2-4 वर्ष झालं वापरतोय, तर टॉप रिझल्ट आहे पहिल्यापासून. तुम्ही सुद्धा एकदा वापरून बघा कंपल्सरी, आणि खरंच खरंच रिझल्ट आहे.
तुम्ही बघू शकता कुठेही म्हणजे आता सतत पाऊस चालू आहे तरी सुद्धा एकदम काळोखी एकदम बेस्ट आहे मकावरती. आणि तुम्ही बायोमध्ये मागचा व्हिडिओ एकदा जाऊन बघा वाटलं तर तुम्हाला म्हणजे समजून जाईल. एकदम बेस्ट आहे रिझल्ट आहे. एकदा Zenox वापरून आम्हाला अवश्य ह्याचा रिझल्ट कळवा. धन्यवाद.